लोकसभा निवडणुकीची सध्या जोरदार द- अ, धुमाळी सुरू आहे आणि प्रचार फेऱ्या देखील सुरू आहेत. खरं तर जळगावचं तापमान सगळ्यात अधिक असतं. या वाढत्या उन्हामध्ये देखील नेते मंडळी जी आहे ती प्रचार करते. आपल्यासोबत सध्या अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत raver loksabha मतदारसंघातले, त्यांचा प्रचार सुरू आहे. त्यांचे नेते मंडळी आपल्यासोबत आहेत. अ, भाईसाहेब, काय सांगणार, सध्या कसा रिस्पॉन्स तुम्हाला नागरिकांमधनं मिळतो?
रिस्पॉन्स खूप छान मिळतो आहे. या ठिकाणी आज जे उमेदवार आहेत श्रीराम पाटील, अतिशय नवीन उमेदवार आपण असं म्हणू नाही शकत, ते एक अनुभवी माणूस आहे, उद्योजक आहे आणि पवार साहेबांनी इंडिया आघाडीने त्यांना खूप विचारपूर्वक ही उमेदवारी दिलेली आहे. आज त्यांच्यासोबत प्रचार करताना आम्ही प्रत्येक खेड्यात जेव्हा जातोय त्या लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. लोकांना आज या भाजपा सरकारच्या संदर्भामध्ये खूप नाराजी आहे, अंडरकरंट खूप वेगळा आहे आणि लोक शेतकऱ्यांना मध्ये तर समस्या खूप प्रचंड आहेत. त्याच्यामुळे आज फिरताना लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो तो पाहिल्यानंतर लक्षात येत आहे की त्यांचा विजय हा नक्की आहे.
अच्छा. संदीप पाटलांनंतर आता आपण परत चंद्रकांत बारेलांकडे जाऊयात. तुम्ही पण गेल्या वेळेस अ, विधानसभेला उमेदवारी केली होती. काय नेमका रोष वाटतो लोकांच्या, नेमक्या अडचणी काय वाटतात?
बघा, या ठिकाणचा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचे प्रश्न आजपर्यंत लोकसभेमध्ये मांडण्यात आलेले नाही आहेत. मग केळी पीक विम्याच्या संदर्भात असतील किंवा कांद्याची निर्यात बंदीच्या संदर्भात असतील किंवा आमच्या हक्काचं जे पीक आहे कापूस, तर याला दरवेळेस ते भाव देऊ भाव देऊ म्हणून सांगतात, तर तेही झालेलं नाही. जो रस्ता अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्ता जो आहे तो आमचा कळीचा मुद्दा आहे. दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस भाजपचा जे जाहीरनामा इथला होता, स्थानिक जाहीरनामा, त्याच्यामध्ये दरवेळेस त्यांनी आश्वासनं दिली. आजही त्या रस्त्याची अवस्था त्याच पद्धतीने आहे. असंख्य तरुणांचे बळी त्या ठिकाणी जात आहेत. त्याच्यामुळे शेतकरी असतील किंवा अनेक जे आहेत तरुणांच्या बाबतीत जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीचा रोजगार या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही आहे. महत्त्वाचं अजून महत्त्वाचं तर याच्यात सिंचनाच्या संदर्भात आज लो आपण लोकसभेच्या माध्यमातून मांडलं असतं आणि जर केंद्रीय यंत्रणेने इथं जर सहभाग नोंदवला असता तर आमची अनेर असेल, आमची गुण नदी असेल किंवा आमची तापी असेल, या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या सिंचनाचं उपाययोजना झाली असती, परंतु तीही उपाययोजना झालेली नाही. त्याच्यामुळे प्रचंड असंतोष आहे. भर दुपारच्या उन्हामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने बघतायत आमच्या उमेदवाराच्यासाठी आणि आमच्या तुतारीच्या निशाणीसाठी या ठिकाणी सगळे लोक आतुरतेने वाट बघतायत आणि निश्चितच या ठिकाणी परिवर्तन होईल. आणि या मतदारसंघात माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी जो आमच्यावर टाकलेला विश्वास आहे तो आम्ही येणाऱ्या तेरा तारखेला मतदानाच्या स्वरूपामध्ये निश्चित या ठिकाणी दाखवणार आहोत.
अ, खरं तर विद्यमान खासदारांनी या ठिकाणची तू तालुक्यातली काही गावं दत्तक घेतली होती, त्या दत्तक घेतलेल्या गावांचा नेमका काय कायापालट झालाय का?
आज आम्ही हे मांडणं म्हणजे एक विरोधकांनी मांडलं असं म्हटलं जाईल, पण जे जी जी गावं त्यांनी दत्तक घेतलीत आज तुम्ही त्या ठिकाणी गेली तर ती जैसे थे परिस्थिती आहे. दत्तक घेतलं म्हणून त्या गावाचा खूप मोठा विकास झाला, तरुणांना खूप मोठा काम मिळाला, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले असं अजिबात नाही. ते एक फक्त दाखवावं, मेट्रो सिटी, मेगा सिटी असे फक्त आमिष आणि स्वप्न दाखवणं एवढंच त्या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्यक्षात काम मात्र काहीच नाही आहे.
बरं, हे झालं स्त- अ, नेत्यांचं म्हणणं. आपण स्थानिक नागरिकांचं देखील काय म्हणणं आहे ते अ, जाणूयात. दादा, काय वाटतं हो, काय झालंय का तुमच्या प-
हो, लोक अ, सभेची निवडणूक म्हणजे काय, देशाच्या विकासाची निवडणूक असते. हे काय गटर आणि रस्ते करणारा खासदार नसतो. पण विषय कसा असतो बघा, दहा वर्षामध्ये रक्षाताईंनी या ठिकाणी एखादा मोठा प्रोजेक्ट आणला असता, कारण खासदार जेव्हा आपण इथून निवडून देतो तेव्हा संसदमध्ये तो जातो आणि संसद हे कायदा करणारं मंडळ असतं आणि त्या कायदे करणाऱ्या मंडळामध्ये जेव्हा प्रतिनिधी जातो तेव्हा तो काही त्याला ते काही गटार किंवा त्याला काही नाली किंवा काही सिमेंटचं काही हे तो तो विषय नाही आहे. हा कायदे करणारं मंडळ असतं आणि त्या कायदे करणाऱ्या मंडळामध्ये मंडळामध्ये तो प्रतिनिधित्व जातो. पण तसं काही दहा हजार पाच हजार लोकांना काही रोजगार मिळाला असं काही त्यांचं व्हिजन दिसलं नाही दहा वर्षात. म्हणून यावेळेस लोकांना अगदी कंटाळलेले आहेत आणि मोदीच्या ज्या काही खोट्या गोष्टी आहेत, जे एक आश्वासन दिले लोकांना ते सगळे फोल ठरलेले आहेत. तर शंभर टक्के या देशातून मोदी हद्दपार होतील आणि शंभर टक्का राहुल गांधी सारखे नेते, शरद पवार साहेबांसारखे नेते यांच्या मागे दोन्ही लोक असतील आणि हे तेरा तारखेला समजून जाईल.
एकंदरीत
मी एक शेतकरी असून मोदी सरकारने शेतकऱ्यांचे डोळ्यातले अश्रू पुसण्यापेक्षा त्यांच्या डोळ्यात अश्रू आणण्याचं काम केलेलं आहे. आमचं केळीचा पीक विमा असेल, आम्ही आमचा इशाचा पैसा भरला, पण केंद्र सरकार आणि राज्य सरकारने पैसा न भरल्यामुळे आम्ही केळी विमा विम्यापासून वंचित राहिलो. आणि आज परिस्थिती पाहिली तर केळीचं फार नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्याच्या हातात काहीच पडलं नाही. दुसरा विषय, आमचा कांदा पिकतो त्यावेळेला निर्यात बंदी केली जाते, ज्यावेळेला उत्पादन घटतं त्यावेळेला आयात केली जाते, आयात निर्यात धोरण. आणि दुसरी गोष्ट, ठिबक सिंचन असेल किंवा यांत्रिकीकरण असेल, याच्यावर बारा ते अठरा टक्के जी एस टी लावून आम्हाला मात्र दोन हजार रुपये महिना हे मोठं आमिष दाखवलं जातं, गाजर दाखवलं जातं. हे मला वाटतं चुकीचं आहे. आमचेच केस कापून आम्हाला रग बनवला जातो, जो पांघरायला दिला जातो, आमच्याच पैशांचा जी एस टी भरून दोन हजार रुपये महिना म्हणजे ह्या भिकारचोट धंदा आणि शेतकऱ्यांना जोडी पसरायचं काम. आम्हाला भीक नको, आम्हाला हमी भाव पाहिजे. शेतकऱ्यांचा उत्पादित माल जो असतो त्याला जर योग्य भाव मिळाला तर मला वाटतं कुठलाही शेतकरी सरकारपुढे झोळी पसरणार नाही, एवढीच मी विनंती करतो. आणि खरं पाहिलं मोदी सरकारने दोन हजार बावीस पर्यंत उत्पन्न दुप्पट होईल हे न करता फक्त आमिष दाखवलं, ते कुठेही काही करू शकले नाहीत आणि त्यांचे सर्व शब्द फेल गेले आणि त्यामुळे आज विश्वासाला तडा गेल्यामुळे आज कुठलाही शेतकरी भाजपला मतदान करणार नाही हे तर मी ग्वाही देतो. आणि मी ठाम सांगतो, मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण ॲज अ शेतकरी म्हणून कुठलंही भाजप सरकारने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम आणि आज शेतकरी जो मेथाकुटी झालेला आहे, शेतकरी आज झोपलेला आहे, कुठलंही त्याला कुठलंही मोदी सरकारने कुठलंही काही फायदा केलेला नाही हे मी ठाम सांगतो. आणि केलं असेल तर ते लोकसभेचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी उत्तर द्यावं, माझे जे प्रश्न दिले त्यांना उत्तर द्यावं, हे मी ठाम एक भूमिका मानतो आणि त्यांना एक आश्वासन.
एकंदरीत स्थानिक नागरिकांचं, नेत्यांचं म्हणणं आहे की यंदा परिवर्तन होणार. जे स्थानिक इथली विकास कामं झाली पाहिजे होती ती झालेली नाही आहेत, उ- मोठे उद्योग आलेले नाही आहेत, त्यामुळे लोकांच्या, नागरिकांच्या मनातले संताप जे आहेत ते आता समोर येऊ लागले आहेत. अ, चोपड्याहून विवेक संधानेसह अभिजित पाटील, आवाज मराठी, चोपडा.